नमस्कार, मी इथे तीन ग्लास एवढा जुना तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही इथे रेशनिंगचा जुना तांदूळसुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही इडली आणि डोसा करण्यासाठी जो तांदूळ वापरता जुना तो तांदूळ घ्यायचा आहे, पण आपल्याला जुनेच तांदूळ इथे घ्यायचे आहेत. मी तीन ग्लास एवढे तांदूळ घेतले. ज्या ग्लासाने तांदूळ घेतले ना त्याच ग्लासाने आपल्याला उडदाची डाळसुद्धा घ्यायची आहे. डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ पाणी येईपर्यंत दोन ते तीन वेळा चांगले धुवून घ्यायचे. डाळ आणि तांदूळ आपल्याला झाकून पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायचे आहे. डाळीमध्ये भिजत ठेवताना मी इथे अर्धा चमचा मेथी घालून घेतली. मेथी घातल्यामुळे आपलं इडलीचं पीठ असू दे किंवा डोशाचं पीठ चांगलं फर्मेंट होतं. डाळ आणि तांदूळ सहा तासामध्ये अगदी चांगले भिजलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. आपल्याला हे डाळ आणि तांदळाचं पाणी आहे ते टाकून न देता आपल्याला हे पाणीच तांदूळ मिक्सरला फिरवताना घालून घ्यायचं आहे, त्यामुळे पीठ चांगलं फर्मेंट होतं. डाळ आणि तांदळाचं पाणी आहे ते मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलं. म्हणून आपण डाळ आणि तांदूळ जेव्हा धुतो तेव्हा चांगले स्वच्छ धुवूनच घ्यायची आहे, म्हणजे ते पाणी आपल्याला वापरता येतं. इथे डाळ आणि तांदळाचं पाणी काढून घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिले आपल्याला सुरुवातीला डाळ फिरवून घ्यायची आहे. थोडे थोडं डाळ घालून जे पाणी आपण काढून ठेवलेलं आहे ना डाळ आणि तांदळाचं, तेच आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे. पाणी घालताना सुद्धा एकदम जास्त घालायचं नाही, तर थोडं थोडंच पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. इडली डोशाचं पीठ तयार करताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही का ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डाळ मिक्सरला फिरवली त्याच भांड्यामध्ये आपल्याला तांदूळसुद्धा घालून घ्यायचे आहेत. तुम्ही जर हे पीठ इडली करण्यासाठी तयार करत असाल तर तांदूळ मिक्सरला फिरवताना थोडेसे सरसरीत असे फिरवून घ्या. जर तुम्हाला हेच पीठ डोशासाठी तयार करायचं असेल तर जशी आपण डाळ मिक्सरला एकदम बारीक अशी फिरवून पीठ तयार करून घेतलंय ना तसेच तांदूळसुद्धा फिरवायचे आहेत. इथे मी आता तांदूळ सगळे मिक्सरला फिरवून झाले की शेवटचे जे तांदूळ आहेत त्यामध्ये अर्धा वाटी भिजलेले पोहे घालून घ्यायचे आहेत. पोहे जे आपण कांदा पोहे करण्यासाठी पोहे घेतो ना तेच हे पोहे आहेत. तुम्ही हे पोहे दहा मिनिटं किंवा अर्धा तास जरी आधी भिजत ठेवले तरी सुद्धा चालेल. इथे पोहे घालून घेतलेत, थोडंसं पाणी घालून मिक्सरला आता हे फिरवून घेतलेले आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पीठ आपण तयार केलं ना त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी सुद्धा मी इथे घालून घेतलेलं. आपल्याला आता हे पीठ आहे ना ते चमच्याने न फेटता हातानेच आपल्याला पाच ते सहा मिनिटं छान फेटून घ्यायचं आहे. पण इथे पीठ फेटताना सुद्धा तुम्ही बघू शकता असं एकदम वरच्यावर न फेटता हात जो आहे ना तो खाली तळापासून असा वर आणायचा आहे आणि एकाच दिशेने मी हे पीठ फेटत आहे, त्यामुळे.
हाताची उष्णता आहे ती त्या पिठाला मिळते, पीठ चांगलं फर्मेंट होतं. पीठ जर असं छान फेटून हाताने घेतलं तर पीठ खूप कमी वेळामध्ये छान फर्मेंट होतं. सात ते आठ तासामध्येच पीठ चांगलं फेटून घेतल्यामुळे पीठ फर्मेंट होतं. आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालून मी चमच्याने मिक्स करून घेते. तुम्ही पीठ फेटताना सुद्धा मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. टोप आहे तो गॅसच्या शेगडीजवळ ठेवायचा, तिथलं वातावरण उष्ण असतं. जास्तही पीठ आपल्याला घट्ट ठेवायचं नाही व जास्त सैलही करायचं नाही, तर इतपतच पीठ आपल्याला हे सैल पाहिजे. जास्त पीठ घट्ट व सैल असलं तरीसुद्धा पीठ फर्मेंट होत नाही. ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत, ह्या आपण फॉलो केल्या तर आपली इडली असू दे किंवा डोशाचं पीठ असू दे, अगदी छान फर्मेंट होईल. आपल्याला ठेवताना पातेल्याखाली एक ताट ठेवायचे, म्हणजे पीठ बाहेर आलं तर ते ताटातच पडेल. आपल्याला हे झाकून रात्रभर आता असंच ठेवायचं आहे. इथे तुम्ही सकाळी पीठ बघाल तर पिठाला किती छान अशी जाळी आली. तुम्ही पिठाला जाळी बघा, जाळी किती छान आलेली आहे, किती छान आपलं पीठ फुललं गेलेलं आहे, ह्यावरूनच तुम्हाला समजेल. असं पीठ छान फर्मेंट झालं की ह्या पिठापासून तुम्ही इडली असू दे, डोसा असू दे, आंबोळीसुद्धा अगदी छान जाळीदार मऊ लुसलुशीत तयार होते. तुम्ही ह्या पिठापासून आपेसुद्धा करू शकता. इथे बघा किती छान आपलं पीठ फुललेलं आहे. अगदी खालपर्यंत आपल्या पिठाला अगदी छान जाळी आलेली आहे. पीठ जेव्हा आपण फेटतो ना तेव्हा ते हाताने जर तुम्ही पाच ते सहा मिनटं चांगलं एकाच दिशेने फेटून घेतलात तर पीठ आहे ते आपलं चांगलं फर्मेंट होतं. पीठ फर्मेंट करायला ठेवताना सुद्धा ते जास्त सैल किंवा जास्त घट्ट नसावं. इथे आता हे पीठ मिक्स करून घेतले. आपण इडल्या करतोय. इडल्या करताना इडलीच्या ज्या जाळ्या आहेत ना, आपली खालची इडलीची प्लेट आहे ना, त्या दुसरी प्लेट ठेवताना तिचे होल खालच्या इडलीवर येतील असे ठेवायचे, म्हणजे इडलीला पाणी सुटणार नाही. तर ज्यावेळेस आपण इडल्या करतो ना त्यावेळेस इडलीच्या वरती ना पाणी जमा होतं. जर तुम्ही ही जाळी अशी लावलात तर अजिबात तुमच्या इडलीवरती पाणी जमा होणार नाही, इडली छान तयार होईल. इथे आता इडलीच्या जाळीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. मी ब्रशने लावते, तुम्ही हाताने सुद्धा लावू शकता. तुमच्याकडे असं इडली पात्र नसेल तर तुम्ही वाट्यांमध्ये सुद्धा इडली करू शकता. आपली जी चाळणी असते गहू तांदूळ चाळायची, त्या चाळणीमध्ये तुम्ही एखाद्या टोपामध्ये पाणी ठेवा, वरती चाळणी ठेवा आणि नंतर वाट्या ठेवून तुम्ही इडली करू शकता. इथे आता मी पीठ घालून घेतलेलं आहे. आपल्या दोन्ही जाळ्यांमध्ये पीठ घातले, पण तुम्ही बघाल तर पिठावरतीच तुम्हाला असे बबल दिसत असतील, त्यावरूनच समजतंय आपलं पीठ अगदी छान तयार झालं. असं पीठ तयार झालेलं असेल ना तर खूप छान असे इडलीला जाळी येते. इडली वाफवायला ठेवताना सुद्धा पहिलं पाणी चांगलं गरम करून घ्यायचं. पाण्याला चांगली उकळी आली की नंतरच आपल्याला इडलीच्या जाळ्या ठेवून द्यायच्या आहेत. झाकण लावायचं. सुरुवातीला पाच मिनटं गॅस आपल्याला मोठी ठेवायची आहे, त्यानंतर आपल्याला गॅस मध्यम ठेवून पंधरा मिनटं ही इडली वाफवून घ्यायची. म्हणजे पाच मिनटं गॅस मोठा ठेवला आणि त्यानंतर दहा मिनटं मध्यम ठेवलेला आहे. इडली आपली वाफवते तोपर्यंत आपण एक छान अशी चटणी करूया.
ही चटणी एवढी छान होते की तुम्ही इडली डोशापेक्षा जास्त चटणीच खाल. इथे मी एक चमचा तेलामध्ये दोन चमचे चणा डाळ घालून घेतली. चणा डाळ पहिली हलकी अशी परतून घेतली. त्यानंतर मी एक चमचा शेंगदाणे, अर्धा चमचा जिरं घालून घेतला. डाळ आणि शेंगदाण्याचा कलर बदली होईपर्यंत आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. गॅस मी इथे मध्यम ठेवलेला आहे. डाळीचा आणि शेंगदाण्याचा तुम्ही इथे बघू शकता रंग थोडा बदली झालेला आहे. आणि त्यामध्ये आता आपल्याला दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, अर्धा इंच आल्याचे तुकडे, पाच सहा लसणीच्या पाकळ्या घालून आपल्याला दोन मिनटं कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलंय. आता आपल्याला ह्यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पानं आणि अर्धी वाटी ओलं खोबरं घालायचं आहे. मी इथे ओलं खोबरं घेतले, तुम्ही सुकं खोबरंसुद्धा इथे घेऊ शकता किंवा डेसिकेटेड खोबरं असेल ते सुद्धा घेतलं तरीसुद्धा चालेल. आपल्याला खोबरं घालून जास्त परतायचं नाही, तर फक्त दोन मिनटंच परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा रंग बदली झाला नाही पाहिजे. फक्त खोबऱ्याचा कच्चेपणा जाण्यासाठी दोन मिनटंच आपण हे खोबरं परतून घेतलं आहे. मी आता इथे गॅस बंद करून घेतली. आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. थंड झालं की नंतरच आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. छोटा तुकडा मी चिंचेचा घातलेला आहे, त्यामुळे ही चटणी छान चटपटीत अशी लागते. तुम्ही चिंचेच्या ऐवजी लिंबाचा रस घातला तरीसुद्धा चालेल. चटणी बघा आपली अगदी छान चटणी इथे तयार झालेली आहे. इडली डोशापेक्षा अगदी चटणीच जास्त खाल एवढी चटणी चवीला अप्रतिम अशी झालेली आहे. चटणी अजूनच चवीला छान लागावी त्यासाठी एक चमचा तेल गरम करून घेतलं, छोटा एक चमचा राई, अर्धा चमचा जिरं घालून छान फोडणी घातलेली आहे. इथे पंधरा मिनिटं झाली, आपल्या इडली वाफवली का ते आपण चेक करूया. झाकण काढून घेतलं, गॅस बंद केलेला आहे. टूथपिक किंवा सुरी घालून चेक करा. पीठ टूथपिकला किंवा सुरीला चिकटलं नाही की समजायचं आपली इडली चांगली वाफली गेली आहे. इडली पात्रातून जाळ्या काढून घ्यायच्या. इडल्या थंड झाल्या की नंतर आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मी इथे इडल्या थंड करून घेतल्या. इडली आता आपण जाळीतून काढून घेऊया. तुम्ही बघाल तर आपल्या इडलीला सगळ्या छान जाळी आलेल्या आहेत. आपण इडलीचं पीठच फर्मेंट करताना छान फेटून घेतलं होतं, त्यामुळे तुम्ही बघाल तर इडलीला खूप छान जाळी आली. मेथी घातली, पीठमध्ये पाणीसुद्धा जास्त घातलं नाही आणि पीठ चांगलं फेटून घेतलं. ह्या छोट्या छोट्या टिप्स जरी तुम्ही फॉलो केला तर इडलीचं पीठ असू दे किंवा डोशाचं पीठ असू दे, तुमच्या इडल्या व डोसा अगदी छान तयार होतील. प्रत्येक इडलीला छान जाळी आले, प्रत्येक इडली अगदी छान मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. अशी इडली जरी थंड झाली तरी खाल्लात तरी ती अजिबात कडक किंवा चिवट लागत नाही, तर छान ती मऊसूत अशी राहते. मी तुम्हाला एक इडली तोडून दाखवले, तुम्ही बघाल तर किती छान मऊसूत आहे. इथे मी तुम्हाला अजून एक इडली तोडून दाखवते. आपल्या सगळ्या इडल्यांना आतपर्यंत छान अशी जाळी आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता आणि किती त्या फुललेल्या आहेत हे तुम्हाला तोडल्यावर सुद्धा समजत आहे. इडली आपली एकदम मऊ लुसलुशीत अशी तयार झाले.
आणि त्याबरोबरच जी आज मी तुम्हाला चटणी दाखवली ती चटणीसुद्धा चवीला अप्रतिम अशी लागते. आपण इडलीचं पीठ तयार केलं ते अजिबात जास्त सैल नव्हतं. त्याच पिठापासून तुम्ही आप्पे तयार करू शकता किंवा तुम्हाला जर त्या पिठापासून आंबोळी करायची असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. पण जर तुम्हाला पातळ डोसा करायचा असेल तर तेच पीठ तुम्ही फक्त एकदाच मिक्सरला फिरवून घ्या. छान पातळ कुरकुरीत डोसा तुम्हाला त्याच पिठापासून करता येईल. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.